राघुना मयनाची गाठ पडली वावरी, राघुना मयनाची गाठ पडली वावरी. राघू गेला या उडून न मैना झालय बावरी ग ऐक गौराबाई. राघू गेला या उडून न मैना झालय बावरी ग ऐक गौराबाई. राघुना मयनाची गाठ पडली सडकी, राघुना मयनाची गाठ पडली सडकी. राघू गेला या उडून न मैना इनी ती फडकी ग ऐक गौराबाई. राघू गेला या उडून न मैना इनी ती फडकी ग ऐक गौराबाई. राघुना मयनाची गाठ पडली वालात, राघुना मयनाची गाठ पडली वालात. राघू गेला या उडून न मैना गुतली जाळ्यात ग ऐक गौराबाई. राघू गेला या उडून न मैना गुतली जाळ्यात ग ऐक गौराबाई. राघुना मयनाची गाठ पडली वावरी, राघुना मयनाची गाठ पडली वावरी. राघू गेला या उडून न मैना झालय बावरी ग ऐक गौराबाई. राघू गेला या उडून न मैना झालय बावरी ग ऐक गौराबाई. राघुना मयनाची गाठ पडली माळात, राघुना मयनाची गाठ पडली माळात. राघू गेला या उडून न मैना गुतली गाळात ग ऐक गौराबाई. राघू गेला या उडून न मैना गुतली गाळात ग ऐक गौराबाई. राघुना मयनाची गाठ पडली वावरी, राघुना मयनाची गाठ पडली वावरी. राघू गेला या उडून न मैना झालय बावरी ग ऐक गौराबाई. राघू गेला या उडून न मैना झालय बावरी ग ऐक गौराबाई.